मिरजेत वाहतूक नियंत्रण शाखेतर्फे विद्यार्थ्यांची चित्रकला, घोषवाक्य, निबंध स्पर्धा, वाहतूक नियम जनजागृती रॅली संपन्न. विद्यार्थ्यांचा पालकांना संदेश हा पोलीस कारवाईपेक्षा प्रभावी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे. वाहतूक नियंत्रण शाखा मिरजतर्फे 36व्या राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत मिरज शहरातील विविध शाळा आणि महाविद्यालयातील विद्यार्थ्यांची गणेश तलाव ते बालगंधर्व नाट्यगृह अशी वाहतूक नियम जनप्रबोधनात्मक प्रभातफेरी संपन्न झाली आणि यावेळी निर्मल व्यसनमुक्ती केंद्रातील तज्ज्ञांनी फुलारी येथे वाहतूक समस्यांविषयी पथनाट्य सादर केलं. 36व्या राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियान 2025चे औचित्य साधून विद्यार्थी सशक्त वाहतूक साक्षर नागरिक बनावेत या हेतूने आंतरशालेय चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा आणि घोषवाक्य स्पर्धेचं बक्षीस वितरण सोहळा आज बालगंधर्व नाट्यगृह येथे पार पडला. वाहतुकीच्या ज्वलंत समस्या, आपण करू शकत असलेल्या उपाययोजना या अनुषंगाने विद्यार्थ्यांना स्पर्धेचे विषय देण्यात आले. मिरज शहरातील विविध माध्यमिक शाळा आणि महाविद्यालयांनी या स्पर्धेस अतिशय उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. मिरज शहरातील सर्व माध्यमिक शाळा आणि महाविद्यालयातील एकूण 75 विद्यार्थ्यांनी सदर स्पर्धेत सहभाग घेतला आणि यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक SANGLI संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय मिरज पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ, वाहतूक नियंत्रण शाखा SANGLIचे पोलीस निरीक्षक मुकुंद कुलकर्णी, पोलीस निरीक्षक किरण रासकर आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. सुरक्षित प्रवास करण्यासाठी विद्यार्थ्यांनी पालकांना दिलेला संदेश हा पोलीस कारवाईपेक्षा प्रभावी ठरतो, असे आवाहन पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी विद्यार्थ्यांना केलं आहे.
प्राध्यापक, शिक्षक, पत्रकार, मिरजेतील सर्व मान्यवर, मुळात रस्ते सुरक्षा हा आता काळाच्या ओघामध्ये अतिशय महत्त्वाचा विषय बनत चालला आहे. त्यामागचं कारण जे अपघातांचं प्रमाण वाढत आहे आणि त्यामध्येही विशेष करून जे फेटल अपघात आहेत, ज्यामध्ये लोक मृत्युमुखी पडत आहेत, तर ते कारण महत्त्वाचं आहे. आणि यामध्ये आपण प्रत्येकानं एक जागरूक नागरिक म्हणून जर आपलं कर्तव्य व्यवस्थित बजावलं, रस्त्यावरचे वाहतुकीचे नियम जर आपण पाळले तर मला वाटतं की बरंचसं अपघातांच्या प्रमाणामध्ये आपल्याला घट आणता येईल. आणि या कामी निश्चितच जी तरुण मुलं आहेत, शाळकरी मुलं आहेत, त्यांचा सहभाग यामध्ये असणं अत्यंत गरजेचं आहे. कारण की आपणच लोकं आहोत की भविष्यात भारताचे नागरिक म्हणून, या देशाचे नागरिक म्हणून आपण पुढे येणार आहोत. आणि त्यामध्ये आपण आपल्या घरच्यांमध्ये, आपल्या शेजाऱ्यांमध्ये, आपल्या सोबतच्या लोकांमध्ये याबाबतची जागरूकता आपण निर्माण करणार आहोत. अतिशय साधी गोष्ट आहे की आपण आपल्या पालकांसोबतही जेव्हा वाहनामध्ये किंवा वाहनावर बसून जातो तर त्यावेळेला जर आपण आपल्या पालकांना सांगितलं की बाबा सीट बेल्ट लावा, बाबा तुम्ही मोबाईलचा वापर नका करू, बाबा तुम्ही हेल्मेट घाला, एवढं जरी आपण सांगितलं तरी मला वाटतं की तुमच्याकडून गेलेला मेसेज हे आमच्या कोणत्याही ट्रॅफिकच्या कारवाईपेक्षा, आम्ही केलेल्या चलानपेक्षाही प्रभावी आहे. कारण की आम्ही चलान करणार एका वाहनावर किंवा एका व्यक्तीवर अनेक वेळेला ते चलान होईल, पण त्याचा कदाचित तेवढा उपयोग होणार नाही जो मेसेज तुम्ही लहान मुलं तुमच्या पालकांना देणार आहात. तर तुमच्याकडून हा मेसेज घराघरात जाऊ द्या, प्रत्येकाला याबाबतची जनजागृती निर्माण होऊ द्या.
नमस्कार, मी Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग. रस्ता सुरक्षा अभियान 2025च्या अनुषंगाने या संपूर्ण महिन्याभरामध्ये SANGLI जिल्हा पोलीस दल, SANGLI वाहतूक शाखा, मिरज वाहतूक नियंत्रण शाखा यांच्याकडून अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. त्यामध्ये प्रामुख्याने रक्तदान शिबिर, नेत्रचिकित्सा शिबिर, घोषवाक्य स्पर्धा, निबंध स्पर्धा, त्यासोबतच पोस्टर कॉम्पिटिशन, सोबतच वेगवेगळ्या शाळांमध्ये प्रबोधनात्मक कार्यक्रम, वाहन चालक यांच्यामध्ये वाहतूक नियमाविषयी अवेअरनेस. वर्षभर आम्ही वाहतुकीच्या कारवाई तर करत असतो, मात्र रस्ता सुरक्षा अभियानच्या अनुषंगाने रस्ते अपघात कमी होणे, सोबतच वाहतुकीच्या नियमांचं सर्वांनी योग्य पद्धतीने पालन करणं यासाठी वेगवेगळ्या उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व उपक्रम जे आहेत ते जिल्हाभर राबवण्यात आले. त्यामध्ये प्रामुख्याने SANGLI जिल्हा वाहतूक नियंत्रण शाखेचे मुकुंद कुलकर्णी साहेब तसेच मिरज वाहतूक नियंत्रण शाखेचे सुनील गिड्डे साहेब यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने हे सगळे उपक्रम बजावलेले आहेत.
Bureau report, SBN Marathi, Miraj.